लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभेचे उमेदवार सुरेश(उर्फ )बाळ्यामामा म्हात्रे यांची यशवंतराव क्रीडांगण कल्याण येथे जाहीर सभा आयोजित होती. या सभेला शरदचंद्र पवार, संजय राऊत, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, असीम सरोदे, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. बाळ्यामामांनी संवाद साधताना कल्याण शहर सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, पण या शहरात आपण जेव्हा ठाण्यावरून कल्याणला येतो तेव्हा असणाऱ्या डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीला नागरिकांना सामोरे जावे लागते. पाच वर्षातून एकदा यायचं, भूलथापा द्यायच्या, आश्वासनं द्यायची, पुन्हा दहा वर्ष काहीही काम करायचे नाही असे लक्षण विरोधकांचे असल्याचे त्यांनी सांगितले. सत्तेत असून सुद्धा एकही विकास काम केले नाही अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली. भिवंडी मतदारसंघात आजपर्यंत एकही रुग्णालय नाही जिथे लोकांच्या वैद्यकीय सोयी होतील. भिवंडी लोकसभेत एकही मेडिकल कॉलेज नाही. कल्याणमध्ये येताना ट्रॅफिकची समस्या आहे. रखडलेल्या रिंग रोडचे कामही होत नाही.
शिवरायांना मानाचा मुजरा.
उल्हास नदीची अगदी गटारगंगा परिस्थिती झाली आहे.
राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
या नदीचे शुद्धीकरण केले तर शेतीसाठी पाणी वापरता येईल. वालधुनी नदीची खोली वाढवली नाही, त्यामुळे तेथे पूर परिस्थिती निर्माण होते.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन.
सर्व रखडलेल्या समस्या आहेत, त्यांना मी नक्कीच पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
भिवंडी लोकसभा क्षेत्रातील
शरदचंद्र पवार यांनी संवाद साधताना कल्याण ऐतिहासिक शहर आहे.
कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्र
सामान्य माणसाच्या अंतःकरणावर आजही छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कोरलेले आहे.
या विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या
छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य हे रयतेचे राज्य होते. भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. ही निवडणूक कल्याण महाराष्ट्रापुरती सीमित नसून संपूर्ण देशाची आहे. मला आज आनंद आहे, मी बाळ्यामामांसारखा उमेदवार तुमच्यासमोर उभा केला, त्यामुळे संसद विक्रम करा असे मत शरदचंद्र पवार यांनी व्यक्त केले.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्र आणि या विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित आपले सर्वांचे नेते, या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, संजयजी राऊत साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आमचे नेते जितेंद्रजी आव्हाड साहेब, अल्ताफभाई शेख, विजयभाई बंड्याजी साळवी, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष वंडारशेठ पाटील, पक्षाचे प्रवक्ते महेशजी तपासे साहेब, आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्रजी पाटील, ज्येष्ठ विधितज्ञ विचारवंत आसिमजी सरोदे साहेब, शहर प्रमुख सन्माननीय सचिनजी बासरे साहेब, सन्माननीय जिल्हाध्यक्ष सचिनजी पोटे साहेब, संदीपजी देसाई साहेब, उमेशजी बोरगावकर साहेब, कल्याणचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष बोडके साहेब, सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय तसेच व्यासपीठासमोर उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, बंधू भगिनींनो आणि पत्रकार बंधूंनो, येत्या वीस मे रोजी लोकसभेची निवडणूक आहे. सगळ्या मान्यवरांनी महाराष्ट्रात, देशात बदल का हवा, कशासाठी हवा याचं सगळं डिटेल्स आपल्यासमोर मांडलेलं आहे. मी या लोकसभा क्षेत्राचा उमेदवार आहे आणि म्हणून साहजिकच कल्याण पश्चिम क्षेत्रातील ज्या काही समस्या असतील, जे काही विषय असतील ते विषय बोलणे हे माझं पहिलं कर्तव्य आहे. खास करून आपण पाहत असाल, कुठल्याही गावात, कुठल्याही नगरात, कुठल्याही शहरात किंवा तालुक्यात जेव्हा आपण प्रवेश करतो आणि त्या प्रवेशावरून असं बोललं जातं की शेतावरून भाताची परीक्षा केली जाते, त्याप्रमाणे त्या प्रवेशात प्रवेशद्वाराशी काय आहे हे सगळं बघून त्या शहराची गणना केली जाते. तसं म्हटलं तर कल्याण शहर हे सांस्कृतिक शहर आहे. आपण पाहतात कल्याण डोंबिवली म्हटलं तर लोक एक सांस्कृतिक शहर, एक मध्यमवर्गीयांचं, सुशिक्षित लोकांचं शहर म्हणून पाहिलं जातं आहे. परंतु ह्या कल्याणमध्ये आपण ठाणा मुंबईवरून जेव्हा प्रवेश करता तर पहिल्यांदाच तुम्हाला भेटेल ते डम्पिंग ग्राउंड, आणि त्या डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीमध्ये आपल्या सगळ्यांना या कल्याण शहरात प्रवेश करायला लागतो. खरं म्हटलं तर ही खूप मोठी गोष्ट अशी नाही, परंतु नाकर्तपणामुळं जेही राजकीय नेते आहेत, कपिल पाटीलला तर दहा वर्षात संपूर्ण लोकसभा क्षेत्रात तर बोललोच, परंतु कल्याण पश्चिममध्ये देखील जेव्हा विचारलं तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की कपिल पाटील फक्त पाच वर्षातून एकदा येतात. दोन हजार चौदाला आले, दोन हजार एकोणीसला आले आणि आता दोन हजार चोवीसला येतील. फक्त पाच वर्षातून एकदा यायचं, लोकांना भूलथापा द्यायच्या, लोकांना आश्वासनं द्यायची, परत दहा वर्ष काहीही काम करायचं नाही, अशा प्रकारचं निष्क्रियपणाचं लक्षण हे कपिल पाटीलनी या जनतेला दाखवून दिलेलं आहे. आपण रेल्वे स्टेशनची अवस्था पाहत असाल, आज आपण नवी मुंबईला गेलो, तिकडचे रेल्वे स्टेशन पहा. खरोखरच ह्या लोकांना जनाची नाही मनाची तरी लाज वाटायला हवी होती की तुम्ही तीन वर्ष तर कपिल पाटील केंद्रीय मंत्री आहेत, दहा वर्ष सत्तेमधले खासदार आहेत आणि सत्तेतले खासदार असून सुद्धा तुम्ही हे सगळं करू शकले नाही. तिसरं महत्त्वाचं गोष्ट, आज ही कल्याण पश्चिममध्ये असं एकही रुग्णालय नाही की जिथं आमच्या सर्वसामान्य लोकांची ट्रीटमेंट होईल, वैद्यकीय सुविधा होईल, असं एकही हॉस्पिटल नाही. खरं म्हटलं तर ही आमची कल्याणकरांची खूप मोठी गरज आहे. आपण पाहतात जरी ह्या परिसरात मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत लोक राहत असतील, परंतु आपण जेव्हा टिटवाळा साईडला जातो तिथे टिटवाळा, मोना, अटाली या भागात, आंबिवली वगैरे भागात खूप मोठा गरीब प्रमाणात गरीब समाज मोठ्या प्रमाणात राहतो आणि तिथं अशा प्रकारच्या हॉस्पिटलची आवश्यकता आहे. परंतु तशा प्रकारची कुठलीही सुविधा यांनी निर्माण केलेली नाही. अख्ख्या भिवंडी लोकसभेत कुठेही एकही मेडिकल कॉलेज उभारला गेला नाही. आपण पाहत असाल कल्याणमध्ये येताना जी ट्रॅफिकची समस्या आहे, किती मोठी भयंकर ट्रॅफिकची समस्या कल्याणमध्ये येताना देखील आहे आणि कल्याण शहरात देखील आहे. या सर्व गोष्टीसाठी जो रखडलेला एक रिंग रोड आहे तो रिंग रोड व्हायला पाहिजे, परंतु यांची इच्छाशक्तीच नसल्यामुळं ते रिंग रोडचं काम देखील तसं तसं थांबलेलं आहे. उल्हास नदीची आपण आज अव अवस्था पाहिली असेल की नदी बोलायला देखील वाईट वाटतं, एकदम गटरगंगा अशी परिस्थिती झालेली आहे. तर ही उल्हास नदी आपण शुद्धीकरण करून जेही कल्याण किंवा भिवंडीचं पाणी असेल, जे त्या नदीत जात असेल तर त्या नदीचं ते पाणी फिल्ट्रेशन करून जर आपण सोडलं तर आजूबाजूच्या गावांना देखील शेतीसाठी किंवा इतर गोष्टीसाठी पाणी वापरता येईल आणि नदीचं देखील शुद्धीकरण होईल. आज आजूबाजूला राहणाऱ्या लोकांची देखील एवढी वाईट अवस्था आहे, एवढी दुर्गंधी येते की आपण स्वतः कल्याणवाले सगळे अनुभवत आहात. तिसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण उल्हासनगरच्या अगोदर जाताना जी नदी लागतो तिथं नेहमीच वालधुनी नदी, तिथं नेहमीच पूर परिस्थिती निर्माण होते. खरं म्हटलं तर या नदीची खोली ही कधीच वाढवायला हवी होती, परंतु ती वाढलेली नाही. अशा प्रकारे अनेक समस्या गेल्या दहा वर्षात जशाच्या तशा या रखडलेल्या आहेत. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वां सगळ्यांना एक आव्हान करेन, खास करून या कल्याण शहराने कपिल पाटील याला दोन वेळा निवडून देण्यात सिंहाचा वाटा या कल्याण शहराचा, या शिवसैनिकाचा आहे. सदुसष्ट हजार मतांचं लीड गेल्या वेळेस कपिल पाटीलने इथून घेतलं होतं. मी आपल्या सर्वांना आवाहन करेन, की हेच कपिल पाटील पहिले बोलायचे की मी शिवसेनेच्या जीवावर निवडून आलो, नंतर बोलत नव्हते, पण असू द्या, ते शिवसेनेच्या जीवावर निवडून आले आणि शिवसेनेनेच त्यांना पाडलं. अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे.